अजून काउंटिंग चालू आहे, पूर्ण रिझल्ट आमच्याकडे नाही आहे. मला वाटतं की ह्यामध्ये पूर्ण रिझल्ट आल्यानंतरच बोलणं ठीक आहे, पण तुम्ही सगळे आलेला त्यामुळे मी तुम्हाला नाराज करू इच्छित नाही.
खूप मोठं मताधिक्य आहे.
पण तुम्ही सगळ्यांनी मदत केली या सोलापूर मतदारसंघामध्ये. सेक्युलरिझमची इथं त्यांनी कास धरली आणि सर्व धर्म धर सर्व धर्माची बाजू त्यांनी पुढे नेली. जातीच्या धर्माच्या नावावर इथं काही चाललं नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर शहर मध्य ह्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांना मनापासून धन्यवाद मी देतो की त्यांनी कितीही त्यांच्यावर प्रलोभनं दाखवली, किती त्यांच्यावर प्रेशर आणली, सत्तेच्या लोकांनी प्रेशर आणली त्यांना, काही लोकांनी तर त्यांना तुम्ही आमच्याकडे नाही जर आला तर बँक तुमची बँक वगैरे संपू अशा प्रकारची भूमिका घेतली सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी.
दक्षिण सोलापूर शहरमध्ये.
आता मी नाव घेत नाही, पण अशा तऱ्हेनं लोकशाहीची विटंबना करणं हे अतिशय चुकीचं या मतदारसंघामध्ये केलेलं होतं. पण लोक हे लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहेत, त्यांनी खूप अशा प्रकारचा निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रथा त्यांनी पाळली. हे खरं आहे, पवार साहेब आणि मोहिते पाटीलजी आणि मी मी एक छोटासा माणूस आहे, मी काय त्यांची बरोबरी करू शकत नाही, पण हे सगळे एकत्रित आले, त्यामुळे एकत्रित आल्याची ताकद आहे. त्यामुळं तिकडे मोहिते पाटील आले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः विजयदादांना पण मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी याही मतदारसंघामध्ये लक्ष दिलं. त्याच्यामध्ये आत्ता कशा अशा प्रकारची कुठलीच वाच्यता करणं बरोबर नाही. आता ही फार प्रिलिमिनरी स्टेज आहे, प्री मॅच्युअर ज्याला म्हणतो आपण. आता बघूया काय होतं.
सत्ता बदल घडू शकेल असं वाटतं?
आता काय आता इथं सा, सांगता येणार नाही, आपण बघूया काय होतं. नाही, पण मी अगोदरपासूनच सांगत होतो की ते चारशेचा पल्ला गाठू शकणार नाहीत म्हणून. तुम्हाला आठवत असेल तर मी बोललेलो होतो. त्यामुळे आता जनतेने तेच केलं.